नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मुंबई होमगार्डची जे काही लिस्ट आहे, जे काही विद्यार्थी पात्र झालेले आहेत किंवा जे त्यांना किती मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत, हे सर्व लिस्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर तुम्ही मुंबई होमगार्डची भरती दिलेली असेल तर त्यामध्ये तुमचं नाव या ठिकाणी तुम्ही शोधू शकता. चेस्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, चेस्ट नंबर आहे, त्यानंतर तुमचं नाव आहे, त्यानंतर तुमचं एज्युकेशन आहे, त्यानंतर तुमचं एज आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे तुमचा चेस्ट नंबर आहे, त्यानंतर तुमचं नाव आहे, त्यानंतर एज्युकेशन आहे, तुमचं एज आहे, तुमची उंची आहे, त्यानंतर मग तुमचे टेक्निकल मार्क्स आहेत, रनिंगचे टाईम आहे, त्यानंतर रनिंगचे मार्क्स आहेत, त्यानंतर मग गोळाफेकचे मार्क्स आहेत आणि या ठिकाणी टोटल मार्क्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी संपूर्ण लिस्ट आहे. या संपूर्ण लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्ही चेक करू शकता आणि एकूण या ठिकाणी विद्यार्थी किती घेतलेले, म्हणजे किती विद्यार्थी या ठिकाणी आहेत ज्यांना जे पात्र म्हणजे या ठिकाणी किती विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी नावं असणार आहेत. कारण की या ठिकाणी बघा, 8 मार्क्सवाले विद्यार्थीसुद्धा यांनी घेतले नाव दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 8 मार्क्स आहेत, 8 मार्क्स, ओके, 8 मार्क्सचे विद्यार्थीसुद्धा आहेत या ठिकाणी बघा. त्यानंतर बघू आपण 11 मार्क्ससुद्धा आहेत, त्यानंतर 8 मार्क्स आहेत, 6 मार्क्स आहेत. तर सर्व विद्यार्थी या ठिकाणी हे असणार आहेत. यामध्ये शेवटचा कॅन्डिडेट सिरियल नंबरनुसार आपण बघणार आहोत यामध्ये की शेवटचा कॅन्डिडेट कितीचा आहे, किती नंबरचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे सर्व PDF आहे. या PDFमध्ये सर्वात लास्ट कॅन्डिडेट आपण बघू नेमके या ठिकाणी किती विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत. तर ओके, या ठिकाणी बघा 3387 उमेदवार या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेला आहे. आता यानंतर मेरिट लिस्ट <clears throat> नुसार या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे, तो सुद्धा लवकरात लवकर येईल आणि आपल्या ग्रुपवरच आपण या ठिकाणी तो सुद्धा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही जी लिस्ट आहे, ही लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे. त्या ठिकाणी आपण ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करावा लागेल आणि त्या ठिकाणी तुमचं नाव जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे लिस्ट डाउनलोड करू शकता आणि तुमचं नाव या ठिकाणी चेक करू शकता. हा विषय पुरुषांचा आहे, महिलांचासुद्धा व्हिडिओ यानंतर अपलोड होणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.